लाॅयड्स मेटल्सने उभारले बेलसनी गावात जलशुद्धीकरण केंद्र. दिनांक 14 जानेवारी 2025 मंगळवार रोजी बेलसनी गावात Lloyds Metal and Energy Limited Ghugus व लॉयड्स इन्फिनाईट फाउंडेशन यांच्या सामाजिक दायित्व विभाग अंतर्गत आधुनिक RO जलशुद्धीकरण पाणी पुरवठ्याचे लोकार्पण करण्यात आले. या जलशुद्धीकरण केंद्रामुळे ग्रामस्थांना शुद्ध आणि आरोग्यदायी पाणी मिळणार असून पाणीजन्य आजारांवर नियंत्रण मिळू शकेल. या लोकार्पण सोहळ्यास उद्घाटक म्हणून लॉयड्स मेटल्सचे मानव संसाधन विभागाचे महाप्रबंधक श्री कौशिक घोष, कार्यक्रमाचे अध्यक्ष बेलसनी येथील सरपंच सौ इंदिराबाई पोळे, विशेष अतिथी म्हणून लॉयड्स मेटलचे मानव संसाधन विभागाचे वरिष्ठ व्यवस्थापक श्री तरुण केशवानी, श्री मंगेश लोडे, श्री नितीन नरळ, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामस्थ आणि स्थानिक अधिकारी उपस्थित होते. महाप्रबंधक श्री कौशिक घोष यांनी आपल्या भाषणातून बोलण्यात आले की या यंत्रणेचे महत्त्व विशद केले आणि ग्रामस्थांना या सुविधेचा लाभ घेण्याचं आवाहन केले. त्यांनी सांगितले की या RO यंत्रणेमुळे ग्रामस्थांचे आरोग्य सुधारेल आणि त्यांचे जीवनमान उंचावेल. श्री तरुण केशवानी यांनी मार्गदर्शन करताना जलशुद्धीकरण केंद्राचा वापर ग्रामस्थांनी योग्य प्रकारे करावा, जेणेकरून याचा फायदा जास्त काळ घेता येईल असे सांगितले. त्यांनी कंपनीला गावाची सेवा करण्याची संधी मिळाल्याबद्दल आभार मानले. बेलसनी येथील सरपंच सौ इंदिराबाई पोळे यांनी संपूर्ण गावाच्या वतीने Lloyds Metals and Energy Limited Ghugus आणि लॉयड्स इन्फिनाईट फाउंडेशनचे मनापासून आभार मानले आणि जलशुद्धीकरण केंद्रामुळे गावातील लोकांना शुद्ध पाणी मिळेल व गावात पाण्यामुळे होणारी रोगराई कमी होईल अशी आशा व्यक्त केली आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लॉयड्स मेटल्सचे श्री अनुराग मत्ते, श्री अरविंद चौधरी, श्री रमण पानपटे, सौ लता बावणे, सौ प्रिया पिंपळकर, सौ मंजुषा वडसकर, सौ मनीषा बर्डे, सौ ममता मोरे, सौ अश्विनी खोब्रागडे यांनी प्रयत्न केले. Dhumakul Maharashtra News साठी चंद्रपूरवरून प्रतिनिधी पंकज रामटेके, चंद्रपूर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.